रिपब्लिकन पक्ष आठवले गटाने महायुतीत जागांसाठी केली मागणी. रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख रामदास आठवले यांनी महायुतीच्या नेत्यांशी केली चर्चा. महानगरपालिकांच्या आगामी निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटाने महायुतीत त्यांच्या योग्य जागा मिळविण्याची मागणी केली आहे. या मागणीसंदर्भात रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख रामदास आठवले यांनी महायुतीच्या नेत्यांशी चर्चा केली आहे. रामदास आठवले यांनी सांगितले की, आम्ही महायुतीचा महत्त्वाचा घटक आहोत. आगामी निवडणुकांमध्ये महायुतीसाठी मोठ्या संख्येने जागा निवडून येतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. यावेळी त्यांनी महायुतीच्या नेत्यांना स्पष्ट केले की रिपब्लिकन पक्ष आठवले गटाची भूमिका फक्त जागा मागण्यापुरती मर्यादित नाही, तर महायुतीच्या विजयात त्यांचा मोठा वाटा असेल. नागपूर विधानसभेत पोहोचलेल्या केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी हे विधान केले.
अधिवेशन नागपूरमध्ये गेल्या आठवड्यापासून सुरू आहे आणि या ठिकाणी अनेक विषयांवरती चर्चा होत आहे. एक तर नागपूर ही आपली उपराजधानी आहे आणि विदर्भाच्या प्रश्नांवर विशेष करून या ठिकाणी चर्चा होत असते, इतर विषयावर चर्चा होतेच होते, पण विदर्भाच्या विकासासाठी मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा करण्यासाठी अधिवेशन असतं. तर आज मी या ठिकाणी आलेलो, मी या ठिकाणी मारलेला आहे विधिमंडळाचा फेरफटका. मी आज विधिमंडळाचा मारलेला आहे फेरफटका, कारण मला द्यायचा आहे ठाकरे बंधूंना झटका. त्यामुळं या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि आपण माझा जो रिपब्लिकन पार्टी आहे, त्या रिपब्लिकन पार्टी जी आहे ती महायुतीमध्ये आहे आणि महायुतीला नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने यश मिळणार आहे. जरी आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये लढलो असलो तरी आमचा जो मग गनिमी कावा होता, आम्ही एकमेकांच्या विरोधामध्ये उभे राहिलो, पण नगर परिषदेमध्ये चर्चा फक्त आपल्या महायुतीची होती, त्यामुळं ठाकरे बंधूंची चर्चा नव्हती किंवा काँग्रेसची फार चर्चा नव्हती. त्यामुळे ते ठीक आहे. तर आता मात्र निर्णय घेण्यात आलेला आहे. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार, रवींद्र चव्हाण यांनी चर्चा केलेली आहे आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन सगळ्या ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका एकत्रित लढण्याचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला आपला हिस्सा मिळावा. अनेक ठिकाणी रिपब्लिकन पक्षाची ताकद अनेक शहरामध्ये आहे, त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला काही जागा मिळायला पाहिजे या दृष्टिकोनातूनही मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळं आता हे अधिवेशन जे आहे ते आता उद्यापर्यंत आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन दिवसात अनाऊन्स होण्याची शक्यता आहे. त्यामुळं मुंबईची महानगरपालिका जी आहे आमच्यासाठी अत्यंत अस्तित्वाची आहे आणि मुंबईमध्ये आणि सगळ्याच महानगरपालिका जी आहे जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, त्या सगळ्या एकत्रितपणे लढण्याच्या संबंधाचा निर्णय झालेला आहे आणि त्यामुळं महायुतीला प्रचंड अशा पद्धतीचं यश या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळणार आहे. त्यामुळे माझा रिपब्लिकन पक्ष जो आहे हा महायुतीसोबत आहे आणि महायुतीला प्रचंड यश मिळवून देण्यासाठी माझा पक्ष सातत्यानं प्रयत्न करत राहणार आहे.
विशेष म्हणजे एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीत महायुतीसाठी योग्य वाटाघाटी करून आठवले गटाला निवडणुकीसाठी संतुलित प्रतिनिधित्व मिळणे हे या गटाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे की आठवले गटाच्या या मागण्या महायुतीतील जागा वाटप प्रक्रियेत नवीन वळण आणू शकतात. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, ShankhnaadNews, नागपूर.